हाय फ्रेंड, माझं नाव राधिका आहे. माझं वय 25 वर्षे आहे. माझ्या लग्नाला 3 वर्षे झाली होती, पण त्या बाबतीत मी अजिबात समाधानी नव्हते. याचं कारण म्हणजे माझ्या घरच्यांनी माझं लग्न माझ्यापेक्षा 10 वर्षांनी मोठे असणाऱ्या पुरुषासोबत लावून दिलं होतं. यामुळे माझं ते समाधान अजिबात होत नव्हतं. यामुळे मला कधीकधी खूपच वाईट वाटायचं. शिवाय एखाद्या कार्यक्रमात आम्ही दोघांनी जायचं म्हटलं की मला थोडं लाजल्यासारखंही वाटायचं. सुरुवातीलाच 1-2 वर्ष मला ते सुख त्याच्यापासून मिळालं होतं, पण नंतर त्याचं वय वाढल्यामुळे त्याला खूपच थकवा यायचा आणि तो त्या कामाला स्पष्टपणे नकार द्यायचा. यामुळे मला खूपच राग यायचा. घरामध्ये सुखसुविधा भरपूर होत्या, पण त्या एका गोष्टीचं कमी होतं. यामुळे मी सतत नाराज असायची. मी दिसायला खूपच सुंदर होते, पण याचा उपभोग माझ्या त्या नवऱ्याला अजिबात पाहिजे तसा घेता येत नव्हता. मी त्या बाबतीत खूपच इंटरेस्टिंग होते. मला ते सुख हवं होतं, यामुळे मी ते सुख शोधत होते. आमच्या घराशेजारीच नवीन लग्न झालेलं जोडपं राहण्यासाठी आलं होतं, पण काही दिवसातच त्या मुलाची बायको काही भांडणामुळे माहेरी निघून गेली होती. त्यामुळे तो मुलगा घरामध्ये एकटाच होता. त्याचं वय फक्त 23 वर्षे होतं. बायको गेली तरी तो खूप खुश राहत होता. घरातील सर्व कामे तो करायचा. अगदी झाडू मारण्यापासून ते स्वयंपाक करण्यापर्यंत अशी कामे तो स्वतः करायचा. तो दिसायला चांगला जाडजूड गडी होता. त्याला पाहून माझ्या मनात फिलिंग यायचं, या मुलापासून आपण ते सुख घ्यावं. यामुळे मी त्याला माझ्या जाळ्यात ओढू लागली होती. एके दिवशी माझी सर्व कामे आवरून झाल्यावर मी त्याच्या खोलीत जाऊन बसले होते. मला एकाएकी आलेलं पाहून तो फारच चकित झाला होता. त्याला वाटलं, एवढ्या मोठ्या घरची बाई आपल्या घरी अचानक कसं काय? मी त्याच्या खूप जवळ जाऊन गप्पा मारल्या होत्या. तेव्हा त्याच्या बायकोचे अनुभव तो मला सांगू लागला होता. तो मला म्हणाला, माझी बायको नंदिनी ना मला ती तिच्या अंगाला अजिबात हात लावू देत नव्हती आणि यामुळेच मला ते सुख मिळत नव्हतं. यामुळे आमच्यात खूप भांडणं झाली होती आणि ती माहेरी निघून गेली आहे. त्याचे असे शब्द ऐकून मलाही खूप बरे वाटले, कारण तो त्या कामासाठी माझ्यासारखाच खूप इंटरेस्टिंग वाटत होता. माझी फिगर तो बराच वेळ पाहत होता. यामुळे माझ्या लक्षात आलं की यालाही ते सुख हवं आहे आणि माझ्या म्हाताऱ्या नवऱ्याकडून ते मला समाधान मला अजिबात मिळत नव्हतं. हळूहळू आमच्या त्या विषयावर गप्पा झाल्यावर मी त्याला आमच्या मोठ्या बेडवर घेऊन आली होती. बायको असूनही त्याला ते सुख मिळालं नव्हतं आणि मला नवरा असूनही ते सुख मिळत नव्हतं. यामुळे आमच्या दोघांची त्या कामासाठी चांगलीच गट्टी जमली होती. पहिल्या दिवशीच त्याने मला खूप संतुष्ट केलं होतं. यामुळे तोही खूप आनंदी झाला होता. त्याला त्याला दिसत होतं की माझ्यापासून त्याला ते समाधान मिळत होतं. यामुळे तो माझा नवरा कामाला निघून गेला की दिवसभर तो माझा उपभोग घ्यायचा. यामुळे मी पहिल्यापेक्षा आता फ्रेश राहू लागली होती. माझ्यापासून त्याला ते सुख मिळत होतं. त्यामुळे तोही बायकोला आणण्याचे नाव घेत नव्हता. पुढे दररोज आमच्यात ते संबंध निर्माण व्हायचे आणि त्याचा खूपच आम्ही दोघेही आनंद घेत असोत.